कसे येड्यावानी करू राहिलेत. थांबा थांबा, तुम्हाला टाकायची बाजरी आता. मला आहे ना अजून अंड्यातून पिल्लं काढावं लागते बरं का, कारण की ना 40 पिल्लांपैकी तुम्हाला विश्वास नाही बसणार, फक्त 17-18 पिल्लं राहिलेत जिवंत. कोंबडीने काय मारले, हे काय मेले, असं झालंय सगळं, राडा झालाय. मला परत एकदा अंडे आणावं लागणार आहे. आता हे आहेत ना फक्त 17 का 15 काहीतरी असेच आहेत, आणि हे बाकीचे आपले 20 पण नाही, 18च आहेत. आता हे असे मिळून आपल्याकडं आहेत पिल्लं सध्याला 30 एक पिल्लं, 30-35 आपल्याला अजून करायचे आहेत. करू यांना थोडं मोठे झाले का मग आणू, कारण की ना हे इकडं सोडले का मग पिल्लं काढायला काय हरकत नाही, कारण की लय सांभाळावं लागत त्यांना, ते विषय लय सांभाळावं लागत लहानपणापासून. आता 1.5-2 महिन्याचे पिल्लं झाले तरी त्यांची हाईट वाढली नाही. खाद्य द्यायला पाहिजे होतं बरं तुम्ही, पण नाही दिलं. म्हणलं बाबा गावरान पद्धतीने त्यांना मोठं करू आपण, खाद्य द्यायला पाहिजे होतं पण स्टार्टिंगला. आता इथून पुढे जी बॅच निघाल ना त्यांना कमीत कमी महिनाभर मी खाद्य देणार, मग ते थोडे तगडे झाले, त्यांच्या थोडी प्रतिकार शक्ती झाली का तयार, मग इकडं काय त्यांना म्हणजे मरतूक होत नाही जास्त. पण असं आहे ना जास्त होती मरतूक, एक कळलं आहे मला आता. मी ना इथून पुढच्या सगळ्या मागच्या बॅचला घरचे पिल्लं काढले, मागचे राजूंचे पिल्लं काढले होते, बातकाचे पिल्लं काढले होते, त्यांना सगळ्याला खाद्य दिलं होतं. पण हे म्हणलं आता प्युअर गावरान आहेत, मस्तपैकी बाजरी आणि तांदूळावर त्यांना हे करू, पण नाही जमत ते, या वातावरणात नाही होत ते, त्यांना फिरतच लागत वातावरण, आणि इथं थोडे बंदिस्त राहते, त्याच्यामुळं थोडं लागतच त्यांना प्रोटीन, आणि ते खाद्यातूनच भेटत, तर त्यांना खाद्यच दिलं पाहिजे. आता चला देता येईल, बाकीचे आहेत आपले हे अजून दिसते, यांना खाद्य चालू करावं, यांना बी करतो चालू खाद्य आता, सुकटन ते आणतो आता. विचारलं होतं रविवारी मी एका जणाला, तो म्हणला मी देतो तुम्हाला, त्याच्याकडे जावं लागेल आता सुकट घ्यायला, मला पहिले सुकट घेऊन कोणी. चला थोडं आता आवरतो, कांदा घेऊन जायचा आहे आज. आता या कांद्याच्या आजी म्हणलं 7-8 गोण न्यायच्या, बघू नेऊ. बाबा भरू राहिले आता पिल्लाला पाणी. बाबा कधी जायचंय आपल्याला?
लगेच आता.
हा तेच, चला भरलेले बाहेर नेतो गड्या पाण्याचं. ओके ओके, आता पेते न पाणी जरा एवढं ठेवा बरं, बाजरीवर नसते.
आणले होते गडे. मस्त बसले सगळे ऊन खात. हे इथं 3, ह्या इथं 3, ह्या इथं 2, हे बारकले करड इथं. पण तिची शेळी त्या तिथं जाऊन बसली. करड इथं आता कस काय सोडले काय माहिती मॅडमनी करड. जावा नाही तेव्हा लय पळती करडा माग. पण कसे ऊन खात बसलेत मस्त पैकी सगळे सगळे. <laughs> चला भाऊ, आता भरलाय कांदा. आता मी चाललोय थोडं पेट्रोल टाकायला. बाबा तर वर आवरून राहिलेत. पेट्रोल टाकलं का डायरेक्ट जाऊ मार्केटला. काय भाव भेटतो काय माहिती, आता बघू. चला चला भाऊ, आवरलं बाबांचं. इथं उभा आहेत बाबा, घेऊ बाबांना. चला. 6 गोण्या आहेत.
लहान मोठं घ्यायचं.
चला भाऊ, आता एवढा गेलाय 2 नंबरचे 77 किलो आणि 3 नंबरचा गेलाय 4 गोण्या 152 किलो. चला बघू काय भेटतंय काय नाही. आता किती वाजता यायचं आता?
नंतर येऊ, आता आता जाऊ दे.
चावी कुठे? चला आता घरी. चला भाऊ, आता चाललोय पाला घ्यायला. बाबा मी नाजी. भाऊ, आता बकऱ्याला पाला आणायला आलोय बाबा मी. बाबा ते तिथं टाकला तोड राहिलेत. मी यातला येवेल. आता आहे ना तिकडं चाललोय, तिकडचा थोडा टाकला तोडून आणतो, म्हणजे थोडं भरून घेऊन जाऊ. चिमुक काटा आणि ते आहे इकडं, जाऊ घेऊन. हा बापरे, आत्ता वय आत्ता वाजले 11 वाजले आत्ता. कसा कापूस फुटला इथं. ते 11 वाजता घरून निघते आणि येते ना. मम्मी कधी आली ती? होय मम्मी, 10 वाजता. बापरे. चला भाऊ, घेतो मी टाकला तोडून. भाऊ आता एवढं घेतलंय इथलचं, नाहीच कसं आहे पंचायत पडली आता मला. अरे बापरे. चला नेतो. बाबा झालं का? बाबा, ओ बाबा, बाबा लायक आहे ना? बाबा किती राहिलं? झालं बाबा. चला बाबा आणलं मी. बाबाच आहे इथे.
पुढंच घ्या ते आता, ते बसणार नाही एवढं. तिथं लई आहे, ते बारीक तुकडे करून टाकावं लागेल त्याचं.
खायला द्यायचं तसं.
दावेन ते कुठे आहेत? मागच टाकलं काय, पुढं टाकायचं ना.
आणि मग ते पुढं नाही बसायचं का अजून?
टाकलं बरं.
हा.
थांबा, टाकला. बस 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 बस. चला घेऊ रचून आता. 1 2. याचं हे खराब झालंय राव. हे बघा ना, हे पुरं हालत आहे टाका टाका. हे बघा, हे बघा, आता रेस दिला ना, बघ कसं हालत आहे. हे खराब झालंय. हे ना वायर पुरे आत घुसू राहिली. बस बाबा, परत झालं भाऊ काश्मीर. काश्मीर बर्फ परत पडला इकडे वरती. आता वेळेसला होता सगळा कापूस, परत किती भयानक फुटलाय. अरे सगळं सैन्य बाहेर आलं का? चला आता आज जायचं आपल्याला. चला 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 चला. आले आले आले. चला तुम्ही बी चला. गौरी गौरी दोरी काढली काय? मग फक्त ओढायचंय. अरे बापरे. चला आता आजचं भागलं. आता डायरेक्ट 4 वाजता बाहेर सोडायच्या, आता काही टेन्शन नाही. हा नाही मग 4 वाजता, 4 नाही 3ला बाहेर सोडू. तिकडून आलो का शेवगावरून कांद्याची बोली बघून बघून बघता तर नाही यायची आता डायरेक्ट. आता काय भेटते ते घ्यायला जायचं तवर. मग नंतर तिकडून आलं की देऊ सोडून यांना, तवर खाता येच. चला भाऊ आता आलो कांद्याचे पैसे घेऊन. लय बेकार भाव भेटला भाऊ. ज्या 2 गोण्या होत्या ना आपल्याला 2 नंबरच्या, त्याला 6 रुपये भाव भेटला. आणि ज्या 4 गोण्या होत्या ना 3 नंबरच्या कांद्याच्या, त्याला 3.5 रुपये भाव भेटलाय. सगळे 900 रुपये भेटलेत. चला इकडं सडला जास्त घरी, त्याच्यापेक्षा ते 1000 रुपये भेटलेले बरे. मी आहे ना आता आलो इकडं सीताफळ बघायला. आजी म्हणले इथं सीताफळ आहे, मला लय खाऊ वाटलं. कुठे आहे? हे हो इतक्या खाली, किती खाली हात घालायला म्हणलं भीती वाटलं तरी पण गच पण लय झालं गाडी, हे साफ करावं लागेल.
तेवढं काय माहिती आता.
पिकलेलं आहे का? अरे इकडे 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 इथं आहे ना लईच गचपण आहे. घेऊ काढून.
हे.
पिकनचट जाऊ पिकायच जाऊ. चला आता आजी सोडून येतो खाली. काय केस झालेत बाबा नुसते असे तरंगले तसे.
ते कपडे काढून.
चला पिकू घालतो. अंडे दिले आज कोंबड्यांनी 4 5 6 के. त्यातलं एक फुटलेलंच आहे बाबा. चला माझ्याकडून फुटलंय तसं ते, आता दुसऱ्या नाही फुटावं फक्त. चला मी नेतो आता. आलाच का भांडणाला? आलाच भांडणं करायचे का तुला? अरे ऐ भांडणं करायचे का तुला? हा तुम्हाला सगळ्याला बाहेर नेतोय बाबा, आत्ताच नाही जायचं आपल्याला. थिर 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 थिर, आत्ताच नाही जायचं. येता निघले बाहेर आत्ताच, सगळे आत्ताच बाहेर निघले. वा चला वा, आत्ताच नाही मला आजी सोडून यायचं अजून. वा चला वा वा चला. चालू करायची, आजी सोडायला जायचंय. चला मी करतो आता मोटर चालू. आलं घुसलं आयला भाऊ, या डोकराने एकलाय डोकं खाल्लंय बाबा. आता ते तिकडे जाईन ते आता ते. हट काय बाबा, ते गवतच लय ना सरळ लावलाय ते डुकरानी बाबा एक. ते रात्री येईन बाहेर आता थेट. चल जाऊ द्या. चला तर मंडळी मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपवू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye.